उद्या आमच्याकडे पाहुणे येणार आहेत, त्याच्यामुळं मी जामून बनवायला घेतले. म्हटलं मग एकदाच होत नाही, खूप जास्त पसारा कामं पडतात, त्याच्यामुळं मग मी म्हटलं आजच बनवून घेते. परंतु बनवायला तर घेतले आणि पाऊस चालू झाला, हवा सुटली आणि त्याच्यामुळं लाईट गेली आणि मग माझं काम जागच्या जाग्यावरच राहिलं. तर मग थोड्या वेळात तेवढ्यातच पार्सल आलं होतं, जे की बाईसाठी बोलवलं होतं आणि मग पार्सल घेतलं आणि नंतर मग लाईट आली आणि मग बनवून घेतले. आता माझ्याकडे तर मी जामून तर बनवले, परंतु तळण काढायला माझ्या झाऱ्याची अशी काही अवस्था होती, तर मला आता ही चम्मचनं तळण काढायचं होतं. तर कशाबशी मी असे छान जामून तळून घेतले. जामून मुरेपर्यंत म्हटलं आता बाईचं ते पार्सल आलेलं, बाईला ड्रेस घालून बघावं कसा वाटते. तर माझीच खूप जास्त गडबड होती, पण तिचं अजिबात मूड नव्हतं, झोपेतून उठली त्याच्यामुळं कशी बशी चेहऱ्यावर तर स्माईल आणली होती, परंतु घालायला पण तयार नव्हती, नको म्हणत होती मम्मा, पण मी तिला कसा बसा घालून दिला. तर असं कपडा एकदम नरम आहे, परंतु ती आता उभं राहून दाखवत नाही आणि असंही पण छान वाटत होता, पण तिचं मूड अजिबात नव्हतं. तिला कसं बसं थोडं उभं केलं तरी पण ती अशी जांभळ्या देत होती, तिचं अजिबातच मूड नव्हतं. तर बाईसोबत थोडा वेळ घालवेपर्यंत माझे असे छान जामून मुरून तयार आहेत. तर चला बघूयात आपण कसे बनले.
तर असे एकदमच टेस्टी बनले होते, एकदम मऊसूद झाले आणि पाक पण आतमध्ये गेला होता. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.